मित्रांनो, समोर बघू शकता भरपूर सारी गर्दी जमा झालेली आहे महाराष्ट्राचा लाडका बकासुरला बघण्यासाठी.
मारा ना. समोरच तुम्ही आपला पक्क्या डॉन बघताय, ज्यांनी मोठा असा इतिहास रचलेला आहे. बारा वेळा हिंदकेसरी झालेला आहे बक्क्या डॉन. आणि नेहमीच मी बघतो जेव्हा पण तो मैदानात येतो, आपण कॅमेरा जरी चालू केला ना तरी पण आपल्या कॅमेऱ्याकडे त्याची नजर असते. बघा एकदम चपल अशा पद्धतीने तो उभा असतो. आणि बाजूला आपण टेम्पो देखील बघतो, त्याच्या बकासूर लिहिलेलं आहे. आणि तसंच फॅनचं प्रेम. काय मग आजचं नियोजन कसं असणार, काय वाटतं तुम्हाला? बघू आता वैभव मामांचे जर बोलणं झालं तर नक्कीच आपण मुलाखत घेऊ, किंवा तुम्हाला काय आयडिया असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि मला पण माहिती द्या, कारण की सर्वात आधी फॅन्सना आधी अपडेट असते काय आहे ते.